अजित पवार म्हणजे बिनभरवशी नेता. फडणवीसांना अजित पवारांच्या जीवावर शपथ घेताना सुद्धा 10 वर्षांपूर्वीचा शरद पवारांचा इतिहास आठवावा लागेल. 10 वर्षांपूर्वी भाजपसमोर सत्ता स्थापनेसाठी जो पेच प्रसंग निर्माण झाला होता तोच आजही दिसतोय. केवळ फरक एवढाच आहे की त्यावेळी उद्धव ठाकरे अडवून बसले होते, आता एकनाथ शिंदेंनी ती जागा घेतली. इंटरेस्टिंग म्हणजे त्यावेळी उद्धव ठाकरेंची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यासाठी शरद पवारांनी न मागताच भाजपला जाहीर पाठिंबा बाहेरून दिला होता. आज त्यांची जागा अजित पवारांनी घेतलेली दिसते. 2014 आणि 2024 मधला हा योगायोग बरंच काही सांगून जातोय. काळ बदलला, लोक बदलली, परंतु भाजपची अडचण मात्र काही सुटलेली नाहीये. त्यावेळीही भाजप अत्यंत कमी मार्जिनने बहुमताच्या आकड्यापासून दूर होती आणि आजही तेवढीच, किंबहुना त्यापेक्षाही बहुमताच्या जवळ जाऊन पोहोचली. परंतु भाजपला झुलवत ठेवत शिंदे मात्र ठाण्याची दाढीच किंगमेकर असल्याचं सांगू पाहत आहेत. 3 मुद्दे. विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवल्यानंतर महायुतीमध्ये सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू झाल्या, पण मुख्यमंत्री डिक्लेअर होईना. भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्यानं मुख्यमंत्री त्यांचाच होणार असल्याचं दिसतंय. मात्र एकनाथ शिंदे यांनीही मुख्यमंत्री पदावर दावा ठोकल्यानं नवा पेच निर्माण झाला. शिंदे फडणवीसांमध्ये मुख्यमंत्री पदावरून कलगीतुरा रंगलेला असतानाच आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने आपली भूमिका स्पष्ट केल्यानं भाजपला गुदगुल्या तर शिंदे सेनेच्या जखमेवर मीठ चोळलं गेलंय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीनंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी मुख्यमंत्री पदावरून भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गटामध्ये सुरू असलेल्या वादावरती प्रतिक्रिया दिली आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिकाही स्पष्ट केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची भेट घेतली. अमित शहा यांचे आभार मानावे हाच उद्देश भेटीचा असल्याचं तटकरे यांनी त्यावेळी सांगितलं होतं. मात्र यामागेही अनेक गणित आहेत. सरकार स्थापनेबद्दल जी काही चर्चा करायची त्याचे अधिकार अजित पवार यांना दिलेत. भाजपच्या 133 जागा आल्यात, त्यांचा मुख्यमंत्री होईल हे स्वाभाविक आहे, तरी सुद्धा ते चर्चा करून निर्णय घेतील असंही सुनील तटकरे यावेळी म्हटले. राष्ट्रवादी अजित पवार गटाने मुख्यमंत्रीपदावरून कोणताही वाद न घालता भाजपला दर्शवलेला पाठिंबा म्हणजे एक प्रकारे एकनाथ शिंदे यांची कोंडी करण्याचाच प्रयत्न असल्याच्या चर्चा आता रंगू लागल्या. 2014 मध्ये शरद पवार पक्षाचे अध्यक्ष असताना राष्ट्रवादीने भारतीय जनता पक्षाला बाहेरून पाठिंबा दर्शवला होता. मात्र पुढे जाऊन शरद पवारांच्या या खेळीने उद्धव ठाकरेंची ताकद कमी झाली आणि त्यांना मिळेल ती मंत्रिपदे पदरात पाडून समाधान मानावं लागलं होतं. त्यावेळीही फडणवीस शरद पवारांच्या जीवावर सत्ता स्थापन करू शकले नव्हते. त्यामुळे सत्तेत असूनही भाजपनं केलेली ही फरफट संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिली आहे. आता 10 वर्षानंतर तीच परिस्थिती निर्माण झाली असून एकनाथ शिंदे ही मुख्यमंत्री पदावरती दावा करतायत. अशातच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने टाकलेला हा जुना डाव पुन्हा नव्याने खेळण्याची तयारी सुरू केली आहे का, अशा चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये रंगताना दिसत आहेत. परंतु अजित पवार यांच्या खेळीला भाजप देखील पुरती ओळखून आहे हेही खरं आहे बरं का. अजित पवार यांनी भाजपला समजा पाठिंबा दिला असला तरी सुद्धा त्यांचीही मुख्यमंत्री होण्याची महत्त्वाकांक्षा काही लपून राहिली नाही. अजित पवार शरद पवारांना त्यांनी सोडून इकडे आलेत का? शरद पवारांनी 2014 साली जसा बाहेरून पाठिंबा दिला तसं अजित पवारांनी केलेलं नाही. ते पाठिंबा देऊन सत्तेचा घास देखील घेणार आहेत. त्यामुळे कितीही काही झालं तरी सुद्धा एकनाथ शिंदेंना बाजूला सारून भाजप केवळ अजित पवारांच्या पाठिंब्यावर सरकार स्थापन करण्याची रिस्क घेत नाहीये. यावर राजकीय विश्लेषकांची वेगवेगळी मतं आहेत. अजित पवार धूर्त राजकारणी हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांनी काकाला सोडलंय कशासाठी? संधी व सत्तेचा वाटा मिळेल तेथे अजितदादा असतात हे अवघ्या महाराष्ट्रानं वेळोवेळी पाहिलंय. त्यामुळे दादांचा पाठिंबा हे भाजपसाठी महत्त्वाचा असला तरी ते अंतिम नाहीये. भाजपला सत्ता राबवायची असेल, 5 वर्ष टिकवायची असेल तर त्यांना दाढीवाले शिंदेच महत्त्वाचे असल्याचं बोललं जातंय. अनेकांच्या मते अजित पवारांचं राजकारण हे 360 डिग्रीचं समजलं जातं. ते कधी केव्हा राजकीय भूमिका बदलतील हे सांगता येत नाही आणि त्यामुळे भाजप केवळ अजित पवारांवरती अवलंबून राहण्यापेक्षा एकनाथ शिंदेंची मनधरणी करून त्यांना सोबत घेईल अशी शक्यता नाकारता येत नाही. पण एवढं मात्र खरंय, अजित पवारांचं काम राजकारणामध्ये बिनभरवशी, कधी काय करतील हे सांगता येत नाही. कारण काय तर पुतण्या काकाच्या तालमीत तयार झालाय आणि काकाचं राजकारण फडणवीस ओळखून आहेत आणि त्यामुळे फडणवीस 10 वर्षांपूर्वीचा इतिहास लक्षात घेऊनच अजित पवारांच्या, फक्त अजित पवारांच्या जीवावरती सरकार स्थापन करण्याची रिस्क घेतील असं तर वाटत नाही. तुम्हाला काय वाटतंय? कमेंट करा. जय महाराष्ट्र.